पंचायत समिती तिरोड्याचे सभापती श्री तेजरामजी चव्हाण यांनी तालुक्यातील विविध शाळांना दिल्या भेटी. शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील कमकुवतपणा अजिबात खपवून घेणार नाही, श्री तेजराम चव्हाण यांची प्रतिक्रिया. पंचायत समिती तिरोड्याचे सभापती माननीय श्री तेजरामजी चव्हाण यांनी पंचायत समिती तिरोड्याच्या सभापती पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या मार्गदर्शनाखाली ते आपले कर्तव्य अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत असून शिक्षण, आरोग्य या बाबींकडे सभापती चव्हाण यांचे विशेष लक्ष आहे. आमदार विजयभाऊ रहांगडाले यांच्या सूचनेप्रमाणे व कार्यशैलीप्रमाणे काही झाले तरी शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील कमकुवतपणा ते अजिबात चालवून घेणार नाहीत, असे सभापती चव्हाण यांनी कळविले आहे. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण, नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे, असेही त्यांनी प्रामुख्याने सांगितले आहे. नागरिकांच्या समस्या सोडविणे, नागरिकांना उत्तम दर्जाच्या सोयीसुविधा व विविध योजनांचा लाभ कशाप्रकारे पुरविण्यात येईल याकडे त्यांचे विशेष लक्ष आहे. सभापती चव्हाण यांनी पंचायत समिती तिरोडा अंतर्गत येत असलेल्या शाळांना भेटी देण्याचे सत्र सुरू केले असून त्यांनी पंचायत समिती सदस्य श्री चेतलालभाऊ भगत यांच्यासह जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अत्री, गोंडमोहाडी व बोदा येथे आकस्मिक भेट दिली. अत्री शाळेतील भेटीदरम्यान त्यांनी वर्गखोल्या, शाळेत उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांबद्दल समाधान व्यक्त केले. त्याचबरोबर शाळेमध्ये काही उणिवा काढून त्या उणिवा कसे दूर करता येतील यावर मार्गदर्शन केले. बोदा येथील शाळा भेटीदरम्यान सभापती महोदयांनी शालेय सुविधांची पाहणी करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शाळेच्या वतीने उच्च श्रेणी मुख्याध्यापिका सौ ए. एम. चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. दरम्यान सभापती चव्हाण यांनी शालेय परिसर स्वच्छता, शालेय पोषण आहार, शाळेतील भौतिक सोयीसुविधा व विद्यार्थी गुणवत्ताबद्दल माहिती घेऊन समाधान व्यक्त केले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोंडमोहाडी या शाळेत भेटीदरम्यान त्यांनी संपूर्ण शाळेतील वर्ग, शौचालय, किचन शेड, पिण्याच्या पाण्याची सुविधा, शाळेत उपलब्ध असलेल्या भौतिक सुविधा व एक पेड माँ के नाम उपक्रमाची अंमलबजावणी इत्यादी बाबींची तपासणी केली. शालेय पोषण आहार अंतर्गत त्यांनी स्वतः जेवण करून शालेय पोषण आहाराबद्दल समाधान व्यक्त केले. याबद्दल सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.